नाश्त्यासाठी पोटभरीचा आणि चटपटीत पदार्थ म्हणजे sweet corn vada. हा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. यासाठी sweet corn आधी पाणी न टाकता बारीक करून घ्यायचे आहेत. पसरट भांड्यात ते काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आलं आणि लसूण बारीक करून घेतलेलं, चिरलेला कांदा, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, हिरव्या मिरचीचे तुकडे, काळी मिरी पावडर, चाट मसाला, जिरा पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ, थोडासा पुदिना, चिरलेली कोथिंबीर हे सगळं घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाणी न टाकता मळून घ्यायचं आहे. त्यावर थोडंसं तेल टाकूया आणि पुन्हा मिश्रण मळून घेऊया. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि छोटे छोटे गोळे करून त्या हातावर थापून घ्यायचे आहेत गोलाकार पद्धतीने. अशा पद्धतीने थापून घ्यायचे आहेत. वडा थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. असे सगळे वडे आधी थापून घेऊया. एका साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. कडकडीत तेल गरम झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि एक एक वडा आपण त्यामध्ये सोडून देणार आहोत. एखाद्या मिनिटांनी वडे उलट सुलट करून घ्यायचे आहेत. गॅस बारीक ठेवून वडे तळायचे म्हणजे वडे आतपर्यंत शिजतील. असे हे वडे तळून झालेले आहेत. आता ते टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि गरमागरम वडे हिरव्या चटणीबरोबर सर्व करूया. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.